बांधून डोला उंच खालती झोले, कदंब तरुला बांधून डोला उंच खालती झोले, परस्परानी दिले घेतले, परस्परानी दिले घेतले, गेले ते दिन रे, गेले ते दिन रे, गेले ते दिन रे. वेगवेगळी फुले उमलली, ऋतुनी त्यांचे झेले, एकमेकावरी उधळले.
हे देवा, हे वैकुंठच्या नारायणा परमेश्वरा, कुठल्या जन्मीचं पातक या लक्ष्मीकडून घडलं आणि म्हणून एक एक प्रसंग या लक्ष्मीच्या जीवनात तू घडवितोय. भगवंता, पंचायत घडलेला प्रसंग, त्या प्रसंगाची क्षणभर जरी आठवण झाली असेल तर हृदयाचे छिन्न छिन्न तुकडे होत आहे. आणि एकच वाजते परमेश्वरा, नको तो माणसाचा जन्म आणि नको त्या माणसाच्या यातना. परमेश्वरा, मानवाच्या जीवनाच्या जर यातना जाणायला गेले असतील ना तर एक एक क्षण एक एक शब्द कसा पूर्ण पडतोय. आज माझ्या सुखमय संसाराची राख रांगोळी झाली. हे सारं सर्वस्व मला एखादा अंधार कोठडीप्रमाणे भासू लागलंय. संपलं माझं जीवन.
आहा आहा.
मार्गानं मार्गक्रमण करतोय, पण मार्गात दिसणारी युवती आपण कोण आहात?
माझ्याबद्दल जाणून घेऊ नका.
रडायला काय झालं तुला?
माझा मार्ग का रोखला?
माझा मार्ग रोखू नका, मला जाऊ द्या.
मी तुम्हाला नाव विचारलं, मी तुम्हाला नाव रडू नका.
हो, जिथे माझ्या जीवनात काही अर्थच राहिला नाही तिथे माझं नाव जाणून तर तुम्ही काय करणार आहात? का माझं
म्हणजे आता विचार बदलायला हवा. तुला पाहिलं, तू आवडली. होय, अगं तू आवडलीस, पण आता तुझं तोंड बघितलं आणि विचार बदलले.
विचार बदलला
मी हे विचार बदलले, पण दुसरी भावना निर्माण झाली. आणि ती कोणती असेल तर काम वासना तुझ्या या देहाचा उपभोग.
अरे काय करतोयस काय?
तुला आता घ्यायचं होतं,
अरे आता आलो, आता आलो म्हणून तुझा तू वाचलास.
तुला ही वेळ मिळाली. मी वाचलो कुठं, मिळता मिळता मिळत होत तेही.
अरे कर्म तुझं.
माझं कर्म झालं काय?
मला सांग, तुझा जन्म कशासाठी झालाय?
माझा पित्याचा स्वाभिमान.
पित्याचा स्वाभिमान, पित्यानं दिलेलं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी. आणि हिच्या मोहात पडलास, कर्तव्य राहिलं बाजूला.
होय रे होय.
अरे नको तो घडून जाईल.
नारदा नव्हे नव्हे, हिला ठेविला बाजूला. पित्याचा स्वाभिमान.
अगं सत्यनारायण नारायण हे कोणी माझं नाव आहे?
एक एक प्रसंग माझ्या जीवनात हा घडतोय ना, पावलो पावले मला ज्या यातना होत आहे, आता यातना सहन होत
याला कारण तू नव्हे. अगं हा सारा प्रार्थनाचा खेळ आहे. अगं दैवजात दुःख मानावा दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. तू चिंता करू नकोस. या मायामोहाच्या गर्तेत तुझा जन्म झालाय. अशा वेळी सुख दुःखाचे एरधारे येतच राहतात. माणसाच्या जीवनात सुख पाहता जवा पडेल दुःख पडेल कायम. सुख आले म्हणून भारावून जाऊ नये आणि दुःख आले म्हणून शोकसागरात बुडू नये. कुठेही संकट जाईल, ज्या मार्गाने तू चालतेस त्या मार्गानं सदोदित चालत राहा. निश्चितच एक ना एक दिवस या तुझ्या अश्रूची फुलं होतील असा माझा आशीर्वाद आहे.
तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडताय ब्रह्मवाक्याच्या अर्थानं. आजपर्यंत तुमच्या मुखातून निघालेले शब्द केव्हाही या विश्वाच्या ठिकाणी असत्य ठरले नाही, पुढेही ठरणार नाही. माझ्या जीवनाचा सुख असेल.
देवा, तुमचा आशीर्वाद घेतो. तुम्ही जो मार्ग सांगता त्या मार्गाने चला. माझा सुख त्या सुखामुळे.